Shri swami samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजचा जो व्हिडिओ आहे तो गुरुवार संबंधी आहे आणि गुरुवार म्हटलं तर आपल्यासाठी विशेष दिवस असतोच असतो, पण उद्याच्या गुरुवारला थोडंसं जास्तीचं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. तर त्याची दोन कारणं आहे. ते अशी की उद्या गुरुवार तर आहेच, विशेष सेवा आपण करतच असतो, पण उद्या मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आहे. भरपूर महिला मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवारचं हे व्रत करत असतात आणि महालक्ष्मीच्या सेवाही करत असतात. पण अजून विशेष काय आहे तर उद्या गुरुपुष्यामृत आहे आणि गुरुपुष्यामृत हा मुहूर्त अगदी सगळ्या मुहूर्तांमध्ये अगदी उत्कृष्ट असा मानला जातो. आता ज्या दिवशी पुष्य नक्षत्र हे गुरुवारच्या दिवशी येतं तेव्हा गुरुपुष्यामृत असं म्हटलं जातं. आता हे जे पुष्य नक्षत्र आहे ना ते सगळ्या नक्षत्रांमध्ये अगदी म्हणजे राजा, त्याला राजा मानलं जातं आणि त्यामुळे ह्या दिवसाची संधी आपल्याला सोडायची नाही. आता संधी म्हणजे नेमकं काय करायचं आहे तर ह्या दिवशी आपल्याला सेवा करायची आहे, काही विशेष वस्तूंची खरेदी करायची आहे, या व्यतिरिक्त उपायही करायचे आहे. त्यासोबतच आपल्याला आपल्या स्वामी महाराजांची सेवा देखील करायची आहे. आता हे बघा, हा जो दिवस आहे ना, आता गुरुवार म्हटलं तर बऱ्याचशा गोष्टी आपण आत्तापर्यंत ऐकलेल्या आहे की नेमकं गुरुवारी काय करायचं असतं, त्या गोष्टींचाही यामध्ये समावेश आहे आणि पुष्यामृत नक्षत्रामुळे अजून काय करायचं आहे ते सगळं काही टप्प्याटप्प्याने आपण जाणून घेणार आहोत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. आता उद्या गुरुपुष्यामृत आहे हे तर तुम्हाला समजलं, परंतु भरपूर जणांचं असं म्हणणं आहे की कॅलेंडरमध्ये शुक्रवारच्या दिवशी पुष्य असं दिसत आहे, तर मग नेमकं गुरुवारी आहे की शुक्रवारी आहे, तर थोडंसं तुमचं जे गोंधळ झालेला आहे तो सर्वप्रथम दूर करते. तर हे बघा, हे आहे दिंडोरी प्रणित केंद्रातलं कॅलेंडर. तर त्यामध्ये तुम्हाला गुरुवारच्या दिवशी इथे गुरुपुष्यामृत दिसत असेल. बघा, गुरुपुष्यामृत उत्तर रात्री 1:05 नंतर, रात्री जरी असलं तरीही कधीपर्यंत राहणार आहे तर सूर्योदयापर्यंत, सूर्योदयापर्यंतच हा मुहूर्त राहणार आहे. त्यामुळे आपल्याला शुक्रवार पकडायचा नाही तर आपल्याला गुरुवारच पकडायचा आहे आणि म्हणून इथे दिलेलं आहे गुरुपुष्यामृत. तुम्ही दुसरंही कॅलेंडर बघितलं कुठलं तर त्यामध्ये देखील इथे गुरुपुष्यामृतच दाखवलेलं आहे. आता हे जे कॅलेंडर बनवलं जातं त्यामध्ये सगळं पंचांग वगैरे सगळं काही व्यवस्थितरित्या बघूनच मगच बनवलेलं असतं, त्यामुळे आता शंका घेण्याची गरजच नाही. त्यामुळे मनात कुठलीही शंका न आणता आपल्याला उद्याच्या दिवशी ह्या मुहूर्ताचा लाभ घ्यायचा आहे. आता ह्या दिवसाची सुरुवात कशी करायची आहे तर साहजिक गुरुवार असल्यामुळे ज्या दर गुरुवारी आपण गोष्टी करत असतो त्याच करायच्या आहे, पण अजून काही गोष्टींचा यामध्ये समावेश करायचा आहे. तर सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, अंघोळीच्या पाण्यात आपल्याला उद्या हळद टाकायची आहे. आवर्जून हळद दर गुरुवारी न चुकता टाकायची म्हणजे टाकायचीच. हे आपण मागेही बघितलेलं आहे. आपल्या बाथरूममध्ये एक हळदीची छोटीशी बरणी भरूनच ठेवायची आहे, जेणेकरून प्रत्येकाला ती आठवण राहील. आता हे काम तर तुम्ही म्हणजे दर गुरुवारी मी तुम्हाला सांगतच असते. त्यानंतर अंघोळ झाल्यानंतर महिलांनी आपलं जे अंगण आहे त्या अंगणामध्ये किंवा जो आपला उंबरठा आहे त्यावर देखील हळदीचं पाणी शिंपडायचं आहे. हळद आणि गोमूत्र मिक्स केलेलं ते पाणी आहे ते थोडंसं शिंपडायचं आहे. संपूर्ण घरामध्ये देखील अशा प्रकारे गोमूत्र आणि हळद शिंपडायचे आहे, जेणेकरून नकारात्मकता बाहेर जाईल. त्यानंतर मुख्य दरवाजावर यायचं आहे. आपला जो उंबरठा आहे त्या उंबरठ्याला हळदीचं लेपन आवर्जून करायचंच आहे. आता ही सुद्धा नवीन गोष्ट नाही, तरीही आपल्याला उद्या चुकवायचं नाही. आपल्याला हळदीचं लेपन आवर्जून करायचं. हळदीचं लेपन केल्यानंतर रांगोळीने त्यावर लक्ष्मीची पावलं काढायची आणि स्वस्तिक काढायचं आहे. आता हे स्वस्तिक तुम्ही रांगोळीने जरी काढलं तरीही त्यावर हळदी कुंकू म्हणजे टाकायला विसरायचं नाही. रांगोळी कधीही कोरी ठेवू नये असं म्हटलं जातं, त्यामुळे आपल्याला हळदी कुंकू त्या ठिकाणी टाकायचं आहे. आता आपला जो मुख्य दरवाजा आहे त्या दरवाजालाही विसरून चालणार नाही. त्या मुख्य दरवाजावर आपल्याला आधी तो मुख्य दरवाजा पुसून घ्यायचा आहे आणि त्यावर शुभ लाभ असं लिहायचं आहे आणि तिथेही आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. आता हे स्वस्तिक कसं काढायचं तर हे बघा, थोडंसं आपलं जे तूप असतं ना गाईचं, ते तूप घ्यायचं, त्या तुपामध्ये थोडीशी हळद मिक्स करायची, कुंकू हवं तर कुंकूही मिक्स करू शकतात. असं हे तुपाने आणि त्या हळदीने आपल्याला मुख्य दरवाजावर स्वस्तिक बनवायचं आहे. आता स्वस्तिक कसं बनवायचं हे तुम्ही लक्षात घ्या, तुपाने बनवायचं आहे. आता ह्या एका ठिकाणी आपण स्वस्तिक बनवल्यानंतर आपल्या घरामध्ये यायचं आहे आणि सरळ आपल्या किचनमध्ये जायचं आहे. आपल्या जिथे म्हणजे आपण जिथे अन्न शिजवतो ते अन्न खाऊन आपण हे आपलं आयुष्य जगत असतो, त्याला विसरून चालणार नाही. त्यामुळे हा किचन ओटा आपण स्वच्छ केल्यानंतर, आता स्वच्छ अर्थात आपल्याला हे सगळं सकाळी करायचं आहे, आदल्या दिवशी तर आपण स्वच्छ करूनच ठेवणार आहोत, तरीही जिथे आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे ती जागा पुन्हा एकदा पुसून घ्यायची. तुम्ही एकतर टाईल्सवर काढू शकतात किंवा खाली ओट्यावर आपला जो गॅस असतो ना त्या गॅसवर काढलं तरीही चालेल, पण ते पहिले पुसून घ्यायचं. मग त्यावर अशाच पद्धतीने तुपाने आणि हळदीने, हळदी कुंकू किंवा तूप म्हणजे ह्या गोष्टींनी आपल्याला तिथे स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला स्वस्तिकच्या बाजूने दोन रेषा ओढायच्या असतात, त्या ओढायच्या आहे आणि त्या स्वस्तिकची पूजा करायची आहे. आता ह्याच किचनमध्ये आपल्याला आग्नेय कोपऱ्यामध्ये गॅस, जिथे गॅस पेटवणार आहोत थोडंसं जपून, म्हणजे अगदीच काही आपल्याला नुकसान होणार नाही अशा पद्धतीने आग्नेय कोपऱ्यामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे तुपाचाच. अशा पद्धतीने थोडा वेळ चालेल इतकासा दिवा तूप तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचं, परंतु आपल्या किचनमध्ये आपल्याला अशा पद्धतीचं सकाळी आग्नेय कोपऱ्यामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. किचनमध्ये साक्षात अन्नपूर्णा मातेचा वास असतो आणि त्यामुळे अन्नपूर्णा मातेची पूजा म्हणून आपल्याला हे किचनमध्ये छोटंसं कार्य करायचं आहे. अशा पद्धतीने किचनमधली पूजा झाल्यानंतर आपल्याला तुळशीजवळ जायचं आहे. आता तुळशीजवळ आपण रोजच दिवा लावतो, रोजच तुळशीला जल अर्पण करत असतो, पण बऱ्याच ठिकाणी संध्याकाळी दिवा प्रज्वलित केला जातो, पण उद्याच्या दिवशी मात्र आपल्याला सकाळी देखील तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तुळशीजवळ देखील असंच तुपाने आणि हळदी कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. असं आता मी तुम्हाला 3 ठिकाणी सांगितलं.
3 ठिकाणी स्वस्तिक काढायचं आणि 3 ठिकाणी दिवा प्रज्वलित करायचा. आता दिवा तुम्ही चांदीचाच घ्यावा का मग तांब्या पितळाचाच घ्यावा तर नाही, तुम्ही पंती जरी घेतली तरीही चालेल, हरकत नाही, पण फक्त आपल्याला दिवा अशा 3 ठिकाणी प्रज्वलित करायचा आहे. आता 3 ठिकाणी हे स्वस्तिक सांगितले. आता चौथं स्वस्तिक आपल्याला कुठे काढायचं तर आपली जी तिजोरी असते ना, कपाट असतं जिथे आपण पैसे ठेवतो किंवा दागिने ठेवतो, त्या ठिकाणी देखील आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. इथे फक्त आपल्याला स्वस्तिकच काढायचं आहे, तेही अशाच पद्धतीने स्वस्तिक काढायचं, तिथे हळदी कुंकू लावून आपल्याला आपल्या त्या तिजोरीची पूजा करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला 4 स्वस्तिक काढायचे आहे. आता हे तुमच्या लक्षात आलं असेल तर पुढची जी कामं आहे ती सांगते. <clears throat> बघा, आता हे झाल्यानंतर आपल्याला सेवा काय काय करायच्या, तर आता मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार असल्यामुळे आपल्याला ती पूजा मांडणी करायचीच आहे, त्यामुळे त्या सेवा तुम्ही वेगळ्या ठेवा आणि ही जी आता सेवा सांगणार आहे ती वेगळी. तर आपल्याला आता बघा, यापूर्वीचा जो व्हिडिओ बनवला आहे तो 24 दिवसांची सेवा सांगितलेली आहे. त्या 24 दिवसांची जर तुम्ही सेवा करणार असाल तर ती सेवा देखील तुम्हाला करायची आहे. ती करणार नसाल म्हणजे आवर्जून तुम्ही ती कराच, कारण खूप अनुभवसिद्ध अशी ती सेवा आहे. पण तुम्हाला काही कारणास्तव नसेल शक्य तर मग उद्याचा दिवस तरी चुकवू नका. उद्या देखील आपल्याला सेवा करायची आहे. त्या सेवेमध्ये कुठला कुठला समावेश आहे तर आपल्याला श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं आहे. बघा, श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करणे ही सेवा लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय महत्त्वाची सेवा आहे, त्यामुळे ही सेवा विसरून चालणार नाही. त्यामुळे उद्या आपल्याला आवर्जून कुंकुमार्चन हे करायचंच आहे. 16 वेळेस श्रीसूक्तम म्हणायचं आणि अशा पद्धतीने श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं. त्यासोबत महालक्ष्मी अष्टकम 11 वेळेस म्हणायचं आहे, 11 वेळेस म्हणायचंच आहे. त्यासोबत महालक्ष्मी मातेचा तुम्हाला जो कुठला मंत्र येत असेल तो तुम्हाला एक माळ जप का होईना त्याची करायचीच आहे. त्यासोबत व्यंकटेश स्तोत्र. आता नित्यसेवेचं जर तुमच्याकडे पुस्तक असेल, ग्रंथ, त्यामध्ये पान नंबर 165 आहे, त्यावर व्यंकटेश स्तोत्र दिलेलं आहे. जर तुमच्याकडे नसेल तर तुमच्याकडे मोबाईल आहे, त्यावर व्यंकटेश स्तोत्र असं टाकलं तरीही तुमच्यासमोर ते येऊन जाईल. 15 श्लोकी ते व्यंकटेश स्तोत्र आहे, तसं तुम्ही नाव टाका, बरोबर तुम्हाला ते गुगलवर मिळून जाईल. तर ते देखील तुम्हाला म्हणायचं आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला लक्ष्मीनारायणाची आणि महालक्ष्मीची दोघांचीही सेवा करायची आहे. आता ह्या ज्या सेवा सांगितल्या त्या स्वामी महाराजांच्या ज्या आपल्या नेहमीच्या सेवा असतात त्या करून आपल्याला ह्या करायच्या आहे. जसं जमणार आहे तसं करा, पण उद्याची संधी सोडू नका. आता ह्या सगळ्या सेवा झाल्यानंतर बघा आपल्याला काही वस्तूंची खरेदी करायची आहे. आता कुठल्या वस्तू खरेदी करावा, असं म्हटलं जातं की गुरुपुष्यामृतावर कमीत कमी 1 ग्रॅम का होईना सोनं आपण खरेदी करायला हवं. असं म्हटलं जातं की या दिवशी खरेदी केलेलं सोनं विकण्याची किंवा मग गहाण ठेवण्याची वेळ येत नाही. आता हे बघा, सोनं नाणं गहाण ठेवण्याची किंवा विकण्याची हौस कुणालाही नसते, पण परिस्थिती तशी असते आणि एखादा प्रसंग तसा ओढावला तर तसं पाऊलही उचलावं लागतं. परंतु मग त्या संकटातून बाहेर पडावं असं प्रत्येकाला वाटतच असतं ना. जर तशी जर तुमचीही इच्छा असेल तर नक्कीच या दिवशी आपण सोनं जर खरेदी केलं तर आपल्या भविष्यात कधी ते विकण्याची वेळ येत नाही, किंवा ऑलरेडी जर तुमच्याकडे तशी वेळ आलेली असेल तर उद्याची जी ही सेवा आहे 24 दिवसांची, या अगोदरचा व्हिडिओ आहे तो आवर्जून बघा आणि ती सेवा करा, नक्कीच तुमची त्या समस्येतून सुटका होईल हे मी अगदी खात्रीपूर्वक सांगते. त्यानंतर आता सोनं खरेदी करू शकलो नाही आता, कारण कसं आपण सगळेजण म्हणतो की ह्या मुहूर्तावर सोनं खरेदी करायला हवं, पण असं नाही ना की अगदी 5-10 रुपयाची वस्तू आहे आणि मग आपण घेऊन येऊ, असं नाही होत ना, कारण प्रत्येकाची आर्थिक परिस्थितीवर त्या गोष्टी अवलंबून असतात. इच्छा असली तरीही आपण ते नाही करू शकत. पण मग याला पर्याय काही आहे का, तर अर्थात आहे. आणि सोन्यापेक्षाही मौल्यवान अशा काही वस्तू असतात ज्या आपण ह्या दिवशी घेऊन आलो ना तर नक्कीच आपल्या घरामध्ये भरभराट होते. तर त्या वस्तू कुठल्या आहेत, तर श्रीयंत्र. तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर चांगली गोष्ट आहे, पण श्रीयंत्र नसेल तर उद्याचा मुहूर्त चुकवू नका. उद्याच्या दिवशी तुम्ही श्रीयंत्र घरी घेऊन या, त्याची प्राणप्रतिष्ठा करा आणि तुमच्या घरामध्ये कायमस्वरूपी श्रीयंत्राला स्थान द्या. त्यानंतर अजून काय आहे, तर कमलगट्ट्याची माळ. अजूनही तुमच्याकडे कमलगट्ट्याची माळ नसेल तर कमलगट्ट्याची माळ आणणं देखील आवश्यक आहे. कमलगट्ट्याची माळ ही लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे, कारण कमळाचं फूल महालक्ष्मीला प्रिय आहे, पण आपण रोजच्या रोज कमळाचं फूल देवीला अर्पण नाही करू शकत. जर अशा पद्धतीचे कमलगट्ट्याची माळ जर आपण ठेवली तर त्यानेही महालक्ष्मी प्रसन्न होत असते. त्यानंतर अजून काय आहे, तर शंख आहे. शंखही तुमच्या घरामध्ये नसेल तर नक्कीच उद्याच्या दिवशी तुम्ही शंख घरी घेऊन येऊ शकतात. या व्यतिरिक्त तुमच्या देवघरामध्ये अजून अशी एखादी वस्तू आहे का की जी तुमच्याकडे अजूनही नाही, तुम्ही एकदा चेक करा. साधं पुस्तक जरी असेल ना, एखादा ग्रंथ जरी असेल जो तुम्हाला घ्यायचा आहे पण अजून आणलाच नाही, तर उद्याचा दिवस खूप शुभ आहे, उद्याच्या दिवशी तुम्ही ते घेऊन येऊ शकतात. या व्यतिरिक्त ज्यांना कोणाला घर खरेदी करायचं असतं किंवा मोठमोठ्या ज्या काही व्यवहार असतात ते करायचे असतील तर नक्कीच उद्याचा दिवस हा खूप शुभ मानला जातो. या दिवशी तुम्ही नक्कीच करू शकतात. तर स्वामी भक्त हो, अशा पद्धतीने आपल्याला ह्या गोष्टी उद्याच्या दिवशी करायच्या आहे. दिवसभरामध्ये सेवा कुठल्या करायच्या आहे ते देखील आता मी तुम्हाला सांगितलेलं आहे. यानंतर आपल्याला दिव्यामध्ये आवर्जून हळद टाकायची आहे. हळद टाकायला विसरायचं नाही. सकाळी जेवढे दिवे लावणार त्यामध्ये थोडी थोडी आपल्याला हळद टाकायची आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट ती अशी की तुळशीमध्ये आपल्याला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे जी वस्तू आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी भरभराट घेऊन येईल. ती काय, तर 1 रुपयाचं नाणं. हे बघा, गुरुवारच्या दिवशी महालक्ष्मीची कृपा होण्यासाठी आपण तुळशीला दुधासोबत जल अर्पण करत असतो, म्हणजे दूध मिश्रित जल अर्पण करत असतो, हे तर तुम्हाला ठाऊक आहे. पण गुरुपुष्यामृतच्या दिवशी 1 रुपयाचं नाणं घ्यायचं आहे, ते देवासमोर ठेवून त्याला हळदी कुंकू व्हायचं आहे, प्रार्थना करायची आहे. आणि हे जे नाणं आहे ना ते तुम्हाला तुळशीच्या मातीमध्ये थोडंसं खोलवर खोचायचं आहे आणि ते कायमस्वरूपी तिथेच राहू द्यायचं आहे. त्याने होणार काय आहे की जेव्हा जेव्हा आपण तुळशीची पूजा करू तेव्हा तेव्हा ह्या 1 रुपयाचीही पूजा होणार आहे आणि ते महालक्ष्मीचं रूप मानलं जातं. त्यामुळे आपल्याकडून अशा पद्धतीने रोजच्या रोज ती पूजा देखील होणार आहे. तर नक्कीच तुळशीमध्ये 1 रुपयाचं नाणं खोचायला विसरू नका आणि त्याची पूजा करायला विसरू नका.
ज्या काही गोष्टी सांगितल्या आहेत त्या करायला अजिबात अवघड नाही, प्रत्येकाला करणं सोपं होईल अशाच गोष्टी सांगितलेल्या आहेत. आवर्जून उद्याच्या दिवसाचा तुम्ही लाभ घ्यावा अशी मी तुम्हाला विनंती करते आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबवते. स्वामी भक्त हो, व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अजून चॅनलला सबस्क्राईबही करा, शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा म्हणजे नवीन आलेला व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.